एकदम जवळून हेलिकॉप्टर आम्ही पाहिलं आणि दापोलीमध्ये सतत विमान हेलिकॉप्टर जात येत असतं एकदम जवळून. मी रेशमा आडे कोकण युट्यूब चॅनल. तो मित्रांनो, तुम्ही मला आज टोपी बिपी घालून हा माणूस चाललाय कुठे, तर चाललाय कुठे नाही मित्रांनो. आता उद्या निवडणूक आहे आणि वातावरण आहे दापोलीमध्ये सगळीकडे, रत्नागिरी जिल्ह्यात पूर्ण जबरदस्त अटीतटीचा सामन्याचं वातावरण आहे. आणि आता आजच्यापासून प्रचार, कालपासून प्रचार बंद झालेला आहे. त्यामुळे जरा आपण पण जरा काहीतरी टोपी बिपी घालून जरा. तर आजचा आपला काय विषय काय नाही, निवडणुकीचा काय विषय नाही, पण असं असंच आपण काय कुठल्या ह्याच्यामध्ये नाही. आपलं सरकार एकच, बायको सरकार, <laughs> तो सरकार परवडतो. तर मित्रांनो चला, आता पहिले एक आपला कॉमेडीचा भाग झाला, पण सगळ्यांनी मतदान करा. तर बघूया, मला पण उद्या काय सुट्टी भेटते काय नाही, तर मग मला पण जायचं आहे गावाला होतं. सुट्टीचं काय कसं होतं त्या संदर्भात काय खरं नाही, बघू उद्याचं उद्या. तर फायनली मित्रांनो आता घरी कोण नाही आणि आपला अन्वेषला आणायला गेली मम्मी. इकडे सहज जाता जाता बघत तर काय झुंज लागलेलं आहे दोन बैलांचं. इथे सतत ह्या साईडला हे दोन बैल असतात आणि त्यांचं अचानक झुंज लागलंय. हे बघा, हा खतरनाक झुंज लागलं हो. बापरे, काला बैल आहे तो काय ऐकत नाहीये आणि सोडवायला पण लोक जात देत जात होते मगाशी, पण काय सुटत नव्हतं. हे तिकडून रिक्षाच्या इकडून झुंजही आलेलं आहे इथे.
तुम्ही सांगितलं.
अरे
पळाला पळाला तो पळाला, हा पळाला.
अरे रिक्षाची वाट लावला आम्ही.
हा.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला बघितला तुम्ही, छोटासाच व्हिडिओ आहे आणि महत्त्वाच्या गोष्ट आहे, एक हेलिकॉप्टर मी जवळून पाहिलं आणि दुसरं म्हणजे मित्रांनो झुंज, दोन वर्षानंतर झुंज असं लागलं आहे दा तिरस्कार नाक्यानंतर. याच्या आधी पण तिरस्कार नाक्यामध्ये मित्रांनो झुंज लागलं होतं आणि हेही स्वतःहून लागलं होतं, कोणी लावलं नव्हतं. हे असे बैल उन्हाळ असतात, म्हणजे इथे त्यांचं कोण नाही, ते असे सतत रात्री इथे रस्त्यावर वगैरे असतात जिकडे तिकडे, तर त्यांचं झुंज असं लागतं. गेल्या वर्षी दोन वर्षापर्यंत आता लागलं. तर तुम्हाला जर हा छोटासा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या आडस कोकणकर या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही. तोपर्यंत मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत टाटा मित्रांनो, बाय.